नेवरी गावचे ग्रामदैवत श्री सिद्धनाथाच्या यात्रेनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा आणि यात्रेकरूंचे तसेच सर्व भक्त भाविकांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक श्री राजाराम काका महाडिक, उपसरपंच, ग्रामपंचायत नेवरी आणि माननीय श्री इंद्रजित साळुंखे साहेब, इंद्रप्रस्थ बिल्डर्स, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस. श्री सुरेश सकट, अध्यक्ष, अभिविश्व बहुउद्देशीय सामाजिक विकास संस्था नेवरी आणि माननीय श्री योगेश महाडिक, अध्यक्ष, महाविजय प्रतिष्ठान नेवरी.
निर्गुण तो काशीचा गोसावी, पावन बिरदाचा धनी सर्जा सवाई.
पैज निवडणुकीत कोण जिंकेल याची रंगली चर्चा सांगली मतदारसंघाची. सांगली लोकसभेच्या निवडणुकीत कोण जिंकणार याची चर्चा सध्या सांगली जिल्ह्यात चालू आहे. जिल्ह्यातील कवठेमहांकाळ तालुक्यातील बोरगाव आणि शिरढोण या दोन गावातील दोन मित्रांची पैज लागली आहे. या दोन मित्रांनी सांगली जिल्ह्यातील खासदार कोण होणार याच्यावरून पैज लावली आहे. याची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार रंगत आहे. चक्क बुलेट गाडी आणि युनिकॉर्न गाडीची पैज लागलेली आहे.
संजय काका पाटील एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी निवडून येणार. आमचे नेते आहेत ते खासदार संजय काका पाटील कमीत कमी एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी निवडून येणार, त्यात काय शंका नाही. विशाल पाटील एक तर एक लाख त्रेचाळीस हजार मतांनी पडणार, त्यात काय विषय नाही.
शिरढोणमध्ये आता चालू आहे त्यांची बाईट लागली ते.
आणि आपण बुलेट गाडी घेणार, त्यात एकशे एक टक्का कमी नाही.
नाही ते सांगली एक आहे.
का लावली पैज तुम्ही?
पैज लावल्या म्हणजे आपला नेता निवडून येणार शंभर टक्के. दोन वेळा निवडून आला खासदार, ट्रिपल केसरी खासदार संजय काका पाटील असतात.
तुम्हाला नंबर देतो एक, त्याच्यावर परत फोन करा आल्यावर.
खासदारांनी जिल्ह्यासाठी भरपूर काम केले आहे आणि त्यातल्या त्यात बोरगावसाठी भरपूर काम केले आहे. एक लाख ब्याऐंशी हजार एक कोटी ब्याऐंशी लाख रुपयाची काम केली खासदार संजय काका पाटील, त्यासाठी पैज लावलेली आणि शंभर टक्के आपण पैज जिंकणार.
काय पैज काय होती?
एक बुलेट विशाल पाटील निवडून आले तर आपली युनिकॉर्न त्यांना द्यायची आहे आणि संजय काका निवडून आले तर बुलेट गाडी आपल्याला मिळणार आणि शंभर टक्के आपल्याला बुलेट गाडी मिळणार.
काय विषय नाही त्यात.
रमेश जाधव यांच्याकडून युनिकॉर्न गाडीची पैज लागली आहे. जाधव यांच्याकडून गौस मुलानी यांना अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे निवडून आले तर पैज म्हणून युनिकॉर्न गाडी देण्यात येणार आहे. तर गौस मुलानी हे भाजपचे खासदार संजय काका पाटील हे निवडून आले तर बुलेट ही गाडी जाधव यांना देणार आहेत. अशी स्वतःच्या गाडीची पैज या दोघांमध्ये लागली आहे. अपक्ष उमेदवार विशाल पाटील हे दोन लाख मतांनी निवडून येतील असं गौस मुलानी यांचं मत आहे. त्यामुळे त्यांनी चक्क स्वतःची बुलेट गाडीचं पैज म्हणून लावली आहे.
शिरडोनचा रहिवासी आहे मी आणि अ, गाडीचे आमची पैसे लागल्या. कट्टर कार्यकर्ता काँग्रेसचा आहे मी आणि अ, सहानुभूतीतनं ती विशालदादाला मतदान म्हणजे चांगल्या मताने निवडून येणारं, दोन लाखाच्या खाली आकडा कमी नाही. त्याच्याबद्दल आम्ही पैसे लावले. संजय काका पडले तर मला युनिकॉर्न गाडी, एवढंच आहे, बाकीचं काय सुद्धा नाही.
ते कधी लागली पैसे आणि कोण आहेत पैसे?
एक आठ दिवस झाले, इलेक्शनच्या आधी एक चार पाच दिवस लागले.
मग ते पैसे तुमचे मित्र आहेत,
रमेश रमेश संभाजी जाधव.
तुमचे मित्र आहेत.
हां, मित्र आहेत, बोरगाव.
तुम्हाला काय वाटतं नेमकं काय होईल?
विशाल पाटीलच, बाकीचं काय नाही, अडचण नाही. दोन लाखाच्या खाली आकडा येत नाही, दोन लाख विशाल.
विशाल पाटील संजय काका आले तर काय करणार?
संजय काका येतच नाही ना, येणारच नाही शंभर टक्के. संजय काकाचं पाच वर्षाच्या मागच वार संपले.
जर आले तर?
आले तर येतच नाही, येतच नाही.
आले की बुलेट देणार.
आले की बुलेट देणार की, बुलेट माझी जातच नाही, त्याचीच युनिकॉर्न मिळणार आहे मला.
दुसरीकडे रमेश जाधव यांना असं वाटतं की सांगलीचे खासदार संजय काका पाटील हे निवडून येतील. संजय काका एक लाख एक्केचाळीस हजार मतांनी निवडून येतील असा विश्वास जाधव यांना आहे. म्हणून जाधव यांनी त्यांची युनिकॉर्न गाडी पैज म्हणून लावली आहे. आता येणारा निकालच सांगू शकेल की कोण निवडून येईल आणि कोणाच्या गळ्यात विजयाची माळ पडेल आणि पैजेची गाडी कोणाला मिळेल.
इलेक्शनच्या अगोदर एक सात आठ दिवस अगोदर दोघं मित्र एका जागी बसलेले होते. त्यावेळेला एक चार पाच पंच बोलवून घेतले आणि त्यांचं असं ठरलं की बाबा विषय या मुबा गौस मुबारक मुलांनी यांनी सांगितलं, बाबा वारं फिरले, नक्की विशाल पाटील येणार. आणि सगळं यानं श रमेश म्हणला बाबा भाजप येणार. या दोघांची चुरशीत शर्त लागली आणि त्या शर्यतीत जर विशाल पाटील निवडून आले तर युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलांनी यांना द्यायची आणि जर प विशाल पाटील नाही आले तर मुबा गौस मुबारक मुलांनी यांनी आपली बुलेट गाडी रमेशला द्यायची असं ठरलं आणि त्यावेळेला असं करारपत्र झालं, कच्च्या वहीवर लिहून तीन साक्षीदारासह ते करारपत्र झालं. यांचा ठाम भूमिका आहे की बाबा विशाल पाटील येणार आणि आपल्या शिरढोणच्या गावाच्या वातावरणानं बघितलं तर त्याचं पण बरोबर आहे का शिरढोणला जवळजवळ सत्तर टक्के मतं विशाल पाटलाला पडलेलं आहे आणि तो बोरगावच असल्यामुळं तिथंसुद्धा त्याच्या वातावरणानं ती बरोबर असणार. कारण काय तर तिथंसुद्धा त्यांना भाजपला मतं जादा पडतील असं त्यांची हमी आहे आणि त्यामुळं दोघा मित्रांनी जी शर्त लावली ती चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे आणि ज्या ती करून आमच्या सर्वांचं असं मत आहे बाबांनो विशाल पाटील येतील. आता पुढलं गणित बघा कसं कसं आहे, बरोबर आहे.